नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर ambejogaikar आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो व्हिडिओ सुरू आहे तो आहे उमरखेड शहरातील आणि या ठिकाणी आज कलकत्ता येथे झालेल्या महिला डॉक्टर बलात्कार आणि खून प्रकरणामध्ये आरोपीला फाशी देण्यात यावी म्हणून उमरखेड येथील डॉक्टर असोसिएशनतर्फे एक भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले होते आणि आरोपीला कडक कारवाई करण्यात यावी म्हणून शासनाला निवेदन देण्यात आलेलं आहे. यामध्ये सामाजिक कार्यकर्ते, डॉक्टर, मेडिकल या सर्वांनी भाग घेतला आणि त्या मोर्चातील काही क्षणचित्रे आपण पहा. काही मान्यवरांच्या प्रतिक्रिया आपण आता जाणून घेणार आहोत.
कलकत्ता इथे घडलेली मुलीवरील अत्याचाराची घटना ही अतिशय निंदनीय अशा प्रकारची घटना आहे आणि अशा प्रकारच्या घट ही एवढी निंदनीय घटना असताना सुद्धा त्या ठिकाणी ममताजी अतिशय मौन बाळगून आहेत. बरं, त्याहीपेक्षा पुढचा कळस म्हणजे ज्या अपराध्यांनी अशा प्रकारचा अतिशय अमानुष गुन्हा त्या ठिकाणी केला तर त्या अमानुष गुन्हेगारांना पाठीशी घालण्यासाठी त्यांनी तिथले गुंड पाठवून तिथले सगळे पुरावे नष्ट करण्याचा या प्रयत्न केला. हा जो प्रयत्न आहे हा अतिशय मूर्खपणाचा प्रयत्न आहे आणि मूर्खपणाचा कळस आहे. अशा प्रकारची जी घटना या ठिकाणी घडली ही घटना अतिशय निर्घृण घटना घडलेली आहे, अतिशय निंदनीय घटना आहे. या घटनेचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि निश्चितच जोपर्यंत याची पाळंमुळं त्या ठिकाणी खोदले जाणार नाहीत तोपर्यंत त्याचा नि त्याचा शोध त्या ठिकाणी लावून घेण्यासाठी केंद्र शासनाला आम्ही त्या ठिकाणी याचा पूर्ण प्रस्ताव पाठवून देऊ.
We want justice. We want. We want justice. We want justice. We want.
त्या मेडिकल स्टुडंट कॉलेजमध्येच त्यांच्या अत्यंत अमानवीय, क्रूर त्यांच्यावर बलात्कार, त्यानंतर त्यांचा निर्दयी खून करण्यात आला आहे. त्या त्याचा नियम आज आम्ही इथे एकत्र जमलेलो. आमची इंडियन असोसिएशन आज राष्ट्रव्यापी बंद आहे. आजच्या सकाळी सहा वाजेपासून तर उद्याच्या सकाळच्या सहापर्यंत आमचं कामकाज तर बंद आहेतच, अत्यावश्यक सुविधा चालू आहेत, सरकारी दवाखाने चालू, पण आम्ही आज त्यानिमित्तानं त्या स- उमरखेडच्या समाज बांधवासह इथल्या सगळ्या सोशल संघटनांनी सुद्धा आम्हाला फार प्रतिसाद दिलेला आहे. त्यांच्यासोबत आज आम्ही इथे एक रॅली काढलेली आहे, एक आक्रोश आमचा आम्ही नोंदवलेला आहे. सरकार
आपण एक नारा देतोय. मला असं वाटतंय की बेटी जर पडून जर आपण ह्या अ, सगळ्या गोष्टीला जर मुलींना जर समोर जावं लागत असेल तर पढवून कसं आपल्या मुलींना समोर पाठवणार, त्यासाठी कुठंतरी अशा मुलींना बोलाच पाहिजे.
स्वातंत्र्य होऊन अठ्याहत्तर वर्ष झाले म्हणतो, पण आज कुठे स्त्री, एक स्त्री डॉक्टर असू दे का शाळेमध्ये असू, कुठेच सुरक्षित आहे. तर.